नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1चा बोर्ड क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर 40 गुणांचा आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा बोर्ड एक्झामची. त्यामध्ये आपल्याला मागील वर्षाच्या सर्व प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेल्या पाहायला मिळतील. इयत्ता दहावी science and technology part 1 question 1. अचूक पर्याय निवडायचा आहे आपल्याला रिकाम्या जागांचा. त्यानंतर बी भागामध्ये एका वाक्यात उत्तरं विचारलेली आहेत. 5 वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरे या पद्धतीने लिहायची. त्यानंतर प्रश्न दुसरा, सायंटिफिक रिझन. क्वेश्चन 2 बी भाग. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा, तक्ता पूर्ण करा. क्वेश्चन 3, 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत 15 गुणांसाठी. बघा त्यांची उत्तरं.
Question 4. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.